महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि माझी आत्ता झाली आंघोळ, सगळे कामं झाले, कारण काल मी गेले होते नागपूरला 2 दिवस. तर काल तिथून संध्याकाळी आली, त्यानंतर असाच पसारा पडून होता सगळा, तो साफसूफ करायसाठी खूप वेळ लागला. तर त्यामुळे आता वाजले 11 आणि आता माझी कामं झाली. तर आता मी बसवणार, सॉरी, आता मी बनवणार आहे भगरचा भात. भगरचा भात बनवते. त्यासाठी छान पहिले गाळून घेतला आहे भगर, कारण कितीही तुम्ही पॉकेटचा आणा, काहीही आणा, तरी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी बारीक असे रेव असतेच, म्हणजे ती ना दाताला कचकच लागते. त्यामुळे मी साफ करून घेतले बघा.
तर कामं झालेच होते माझे, देवपूजा पण झाली होती, ती काही आता दाखवली नाही मी करताना, परंतु देवपूजेचं सगळं काढून दाखवत राहिलं तर खूप उशीर होत होता, त्यामुळे मी साधीच देवपूजा केली माझी, नेहमी करते त्याचप्रमाणे. आणि आता भगर छान बारीक गाळणीने गाळायचा, कारण बारीक गाळणीने गाळला तर तो पूर्णपणे असा पडत नाही आणि फक्त जो जास्त बारीक असतो तो बुडावर खाली पडतो आणि गाळणीमध्ये मग छान असा जाडवाला असतो भगर मग. तर अशा प्रकारे आता भगर 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतला आणि 2 भांडे घ्यायचे यासाठी, याला निजरणे म्हणतात, आता तुम्ही काय म्हणतात माहीत नाही, परंतु एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि भगर टाकायचा आणि अशा प्रकारे हलवून हलवून दुसऱ्या भांड्यामध्ये टाकत जायचं आणि तिथलं पाणी घेऊन पुन्हा त्याच्यामध्ये टाकत जायचं. अशा प्रकारे कोणतीही वस्तू जरी तुम्हाला धुवायची असली, कोणत्याही वस्तूमध्ये जर खूप खडे असतील आणि जर धुवायची असेल आणि आपल्याला समजत नसेल तर कसं साफ करायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही धुवा, एकही खडा तुमचा राहत नाही त्या वस्तूमध्ये आणि सगळे खडे हे बुडावर बसतात. तर अशा पद्धतीने मी छान भगर धुवून घेतला आणि याच्यामध्ये ना जशी आपली रेती असते की नाही, तसे बारीक छान असे कण निघाले रेतीचे, बारीक बारीक. आता तुम्हाला दिसणार नाही ते, कारण खूप बारीक होतं, तरी पण दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर अशा पद्धतीने छान भगर धुवून घेतला आणि आता भगर हा जुना होता, त्या जुना म्हणजे जसे आपण तांदूळ नाही का घेतो जुने आणि नवीन, तर नवीन तांदळाला पाणी जिरत नाही आणि जुन्या तांदळाला पाणी हे जास्त लागते, त्याच पद्धतीने भगर पण असतो. तर माझा भगर हा जुनाच होता, त्यामुळे आता याला 1 ग्लास होता भगर, तर त्याला मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आणि छान शिजवून घेणार आहे. आणि तुम्ही असं डायरेक्ट शिजवण्यापेक्षा या पद्धतीने बनवून पहा, खूप छान होतो आणि उसळसारखा अगदी मोकळा मोकळा होतो छान. जसं आपण रव्याचा उपमा बनवतो किंवा साबुदाण्याचं उसळ बनवतो, ते कसं मोकळं होते तशासारखंच होतं. तर आता भात मी छान शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आलू उकडून घेणार. तर आता भगर छान धुवून घेतला आणि गॅसवर मांडला आहे. एक ग्लास भगर होता तर त्याला 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि अशा प्रकारे छान भगर तर शिजवून घेणार. आणि त्यामध्ये थोडं तेल टाका किंवा तूप टाका. जर तुम्हाला तूप आवडत असेल फोडणीमध्ये तर तुम्ही तूप पण टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. तर मला परंतु मी आता तेलच टाकून घेणार आहे, कारण मला तुपाची फोडणी बिलकुल आवडत नाही. तर त्यामुळे मी आता तेल टाकून छान फिरवून घेणार आहे. आणि भात असो किंवा भगर असो किंवा कोणतीही वस्तू असो, जर आपण गॅसवर मांडली तर पहिले छान ढवळून घ्यायचं. तांदूळ असो किंवा भगर असो किंवा कोणतीही वस्तू असो, नाहीतर ती बुडाला चिपकायची भीती असते आणि चिपकतातच, चिपकतेच ती. तर पहिले आता तेल टाकून छान फिरवून घेतला आहे आणि उकडी येईपर्यंत त्याला आता मी आलू किसून घेणार आहे. तर 3-4 आलू घेतले होते, तर 3 आलू किसून घेतले आणि छान त्याच्या बारीक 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 म्हणजे खूप एकदम बारीक पण नाही करायच्या, मीडियम साईजच्या फोडी छान करून घेतल्या आणि नंतर त्या पण उकडून घेतल्या. आणि त्यानंतर मग आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. भाताला पण छान उकडी येऊन भातातलं पूर्ण पाणी आटलं होतं आणि आता मी छान प्लेट ठेवून झाकून देणार आहे. आणि झालं 2-3 मिनटे ठेव, म्हणजे 2-3 मिनटे ठेवलं की भात पण छान मोकळा मोकळा शिजून जाईल. आणि एक साईडने आलू उकडून आणले आणि आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. आणि शेंगदाणे भाजल्यानंतर मग ते थंड होऊ द्यायचे आणि नंतर त्याचे मग सालं काढून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याचे सालं काढून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेणार आहे. आणि आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढी मिरची टाकायची. तर मी 6-7 मिरच्या टाकून घेतल्या, कारण तिखट काही टाकणार नाही मी यामध्ये, त्यामुळे. आणि शेंगदाणे आणि मिरची एकातच थोडी जाडसरच भरत ठेवायची, एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची शेंगदाण्याची. आणि आता भगर भात फोडणी करून घेणार आहे. तर कढईमध्ये तेल छान तापवून घेतलं, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली. उपासाला जिरं चालतं, कोणी नाही खात, पण आमच्याकडे जिऱ्याची फोडणी देतात, तर त्यामुळे मग जिऱ्याची छान फोडणी दिली. आणि मग त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि मिरची जी एकत्र केली बारीक केली होती ते टाकून छान फिरवून घ्यायचं. आता काही याला असं खूप भाजावं नाही लागत, कारण शेंगदाणे आपण आधीच भाजले आहे. फक्त शेंगदाणे आधीच भाजल्यामुळे खूप काही वेळ शेंगदाणे आता तेलामध्ये भाजावं लागत नाही. फक्त मिरचीचा तिखटपणा उतरायसाठी तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये मग जे आलू उकडले आहे ते टाकून घ्यायचे, सेंधव मीठ टाकायचं आणि नंतर मग थोडंसं दही टाकायचं 1 चम्मच. तर तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर थोडं जास्त टाकायचं. तर दही टाकून छान फिरवून घेतलं आहे आता. आणि आता त्यामध्ये टाकायचा शिजलेला भात. आणि भात थंड झाल्यानंतर तो इतका मोकळा होतो की खूप छान, बघा किती छान मोकळा झाला आहे. आणि आता कढई थोडी छोटीच पडली होती माझी, कारण फिरवताना खूप थोडा त्रासच झाला, म्हणून 2 चम्मच घेतले आणि दोन्ही चम्मचने मग इकडून तिकडून सांडावं नाही म्हणून मग छान दोन्ही चमच्याने फिरवून घेतलं मग. आणि अशा प्रकारे भगरचा भात तयार करून घेतला. आणि भात तयार झाल्यानंतर मग देवाला नैवेद्य ठेवला, यांना डब्बा पाठवला, कारण हे दुकानामध्ये गेले होते, बुधवार होता त्यामुळे यांना सुट्टी होती. तर यांना डबा पाठवला, सासूबाईला दिला. आणि आता देवपूजा केल्यानंतर मग मी पण नाश्ता करून घेणार. आणि आता तुम्हाला नंतर मग मी संध्याकाळीच भेटणार, कारण संध्याकाळी आम्ही जाणार आहोत शिरपूरला.
चला, माझी छान तयारी झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे शिरपूरला महादेवाच्या दर्शनाला. चला तर मग तुम्हाला पण महादेवाचं दर्शन करवते. आई जा तुम्ही आता, जातो म्हटलं. हो, नाही नाही, भात नाही न्यायचा.
आई काही येणार नव्हत्या, कारण आता त्यांच्याच्याने पायऱ्या चढणं होत नाही आणि खूप उंच पायऱ्या आहे त्याच्या, त्यामुळे आता मी घरीच राहतो म्हणे, तुम्हीच जाऊन या म्हणे. आणि ही वेळ होती 6:30 वाजले होते, अंधार पडला होता. तर आई आरतीला जाणार आहे आणि आम्ही चाललो होतो महादेवाला. तर चला तर मग आता. आणि आता आम्ही पोचलो आहे शिरपूरला. तर आता वाजले होते 7:15 आणि सगळीकडे अंधारी अंधार दिसत होता. मी लहान असताना हे मंदिर म्हणजे मूर्त निघाली आहे महादेवाची, परंतु फारशी अशी काही सुविधा झाली नाही इथे. आणि जत्रा भरली होती सगळीकडे, लहान मुलांसाठी छोटे छोटे पाळणे होते, देवांसाठी लागणारे जे साहित्य त्याची दुकानं, भांड्याचे, कपड्यांचे सगळे दुकानं लागले होते. परंतु इथे काही आम्हाला खरेदी करायचं नव्हतं, कारण कसं आहे, आपण प्रत्येक ठिकाणी गेलं की देवांचं साहित्य दिसतेच आणि ते घ्यावंसं वाटतेच, परंतु सगळं मग घरी कसं सगळं संगरून जातं, प्रत्येक ठिकाणचे देव, असं करता करता सगळ्या वस्तू घरी संगरतात. आणि आता आम्ही गड चढायला लागलो होतो, तर गडाच्या पहिल्या पायरीपाशीच मोठी छान पिंड आहे, तर तिथे अभिषेक केला पंचामृताने आणि त्यानंतर मग आता गड चढायला लागलो आम्ही. तर आहे पायऱ्या थोड्याशा, आता किती आहे माहीत नाही, पण तरी असेलच 60-70 पायऱ्या असेलच. आणि ते छान गजानन महाराजांची पण मूर्त बसवली आहे.
छोटंसं मंदिर आहे तिथे. आणि त्यानंतर हनुमानजीचं मंदिर आहे. आणि इथून सरळ आता वरती जावं लागते पुन्हा. थोड्या दूर असं पायदळ चाललं की इथे खूप सारे त्रिशूळ लावलेले आहे आणि इथे भुऱ्या भुऱ्या भक्ताची मूर्त बसवली आहे खाली पहिले आणि नंतर मग आता इथून वरती चढावं लागते पुन्हा. तर इथे पण पायऱ्या आहे. तर फारशी काही गर्दी नव्हती संध्याकाळी, परंतु सकाळपासून तर 6 वाजेपर्यंत खूप गर्दी होती होती म्हणे. परंतु आताही होती गर्दी, पण तेवढी नव्हती. आणि आता आम्ही चढायला सुरुवात केली होती आणि पायऱ्या चढत पायऱ्या चढत चढत चाललो होतो आम्ही आता. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर इथं नवदुर्गेचं पण मंदिर आहे. पूर्ण नवही देव्या इथं विराजमान झाले आहेत. तर त्यानंतर मग याच मंदिराच्या खालच्या दिशेने पुन्हा गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिथे पण दर्शन घेतलं, नारळ फोडलं, छान पूजा केली, कारण वरती काहीच करू देत नाही. तर अशा प्रकारे देवीचं पण दर्शन घेतलं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता निघालो आहे आम्ही घराकडे. तर इथे देवांशला टी-शर्ट प्रिंट करून करताना दिसले, तर ही टी-शर्टच पाहिजे म्हणे तो. तर त्याचा पण फोटोसहित मग टी-शर्ट प्रिंट करून घेतली, कारण होळीसाठी पाहिजे म्हणे तो. तर अशा प्रकारे आता वेळ झाली होती आमची निघण्याची आणि इथून चाललो आम्ही आता घरी. तर मुलांनी मग तिथे ज्यूस पिला आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे. कसा वाटला छोटासा व्हिडिओ ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.